आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जर महायुतीनं रिपाईला योग्य स्थान दिलं नाही तर स्वबळावर लढू, असं केंद्रीय राज्यमंत्री आणि रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी स्पष्ट केलं. ते आज नागपुरात पत्रकारांशी बोलत होते. राज्य मंत्रिमंडळात एक जागा तसंच महामंडळाचं अध्यक्षपद मिळावं अशी मागणी आठवले यांनी या पत्रकार परिषदेत केली.
आता आमची मागणी अशी आहे की अनेक वर्षापासून चालत आलेली जी वन वार्ड सिस्टीम जी आहे, एक वार्ड जो आहे तो एक वार्डामध्ये आमची वस्ती असते, तिथं आमचा माणूस निवडून येतो आणि ते 4 वार्ड 3 वार्ड एकत्र केले की आम्हाला निवडून येणं शक्य होतं आहे आणि ते त्यांच्या मित्रपक्षाच्या पाठिंब्याशिवाय ते शक्य होत नाही आहे. म्हणून आमची अजूनही मागणी आहे की राज्य सरकारने एक वार्डची पद्धत पूर्वीची चालू ठेवा. अनेक वर्षापासून ती पद्धत होती, अलीकडे या 10-15 वर्षातच ही पद्धत आलेली आहे, तर ती करावी. आणि जर या आणि आता ही पद्धती कुठली असो, पण जर आम्हाला जागा दिल्या तर चांगली गोष्ट आहे, जर जागा दिल्या नाही तर स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही आमच्या स्वबळावरती लढू.
परभणीत उसळलेला हिंसाचार आणि सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलीस कोठडीत झालेला मृत्यू याची चौकशी विशेष पोलीस अधिकाऱ्यामार्फत करण्यात यावी अशी मागणीही आठवले यांनी केली आहे.